नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार होतो पंचवीस जुलैचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. पश्चिम महाराष्ट्र असू दे, याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये धुवाधार व मुसळधार पाऊस हा अजूनही सुरूच आहे. घाटमाथ्याचाही दमदार पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. या पावसामुळे मात्र kolhapur जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा काही भागामध्ये महापुराचा धोका वाढण्याची दाट शक्यता आहे. kolhapur मध्येही पंचगंगेची पातळी ही आता एकेचाळीस ते बेचाळीस मीटरपर्यंत पोहोचलेली आहे. याचबरोबर सांगलीत अरविंद पुलाजवळ ही पा पाण्याची जी कृष्णेची पाण्याची पातळी आहे तीही सतत वाढत आहे. कारण की जे घाटमाथ्यावरचा जो पाऊस आहे तो अतिशय जोरदार स्वरूपाचा पडत आहे. त्यामुळे कोयना, याचबरोबर वारणा, राधानगरी हे जे धरण धरणक्षेत्र जे आहे त्या धरणक्षेत्रामध्ये पाणीसाठा मुबलक प्रमाणामध्ये वाढत आहे. याचबरोबर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीमध्ये जे अलमट्टी धरण आहे त्या अलमट्टी धरणामुळेही महापुराचा धोका वाढण्याची शक्यता आहे. कारण याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं, monsoon ची अक्षरेषा ही उत्तरेला सरकली आहे. याचबरोबर विंडशेअर झोन ही गुजरातच्या उत्तरेला आणि मध्य प्रदेश या भागामध्ये स्थित आहे. याचबरोबर ऑफशोर ट्रप जर पाहिलं तर मुंबईपासून ते कन्या केरळपर्यंत अजूनही सक्रिय आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि येणाऱ्या चोवीस तासामध्ये मराठवाड्यामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासात आपण पावसाचा खास करून विचार जर केला, संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस राहणार आहे. याच्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, मुरबाड, याचबरोबर रायगडमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये अलिबाग, पेण, खालापूर, पाल पाली, माणगाव, म्हाळसा, महाड, पोलादपूर, याचबरोबर रत्नागिरीचा संपूर्ण जिल्हा म्हणजे लांजा, राजापूर, रत्नागिरी, देवरुख, गुहागर, अणुस्कुरा घाट असेल, पाचल असेल, याचबरोबर दापोली, मंडण याही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ तसेच वैभववाडी, कणकवली, देवगड या संपूर्ण तालुक्यामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा खास करून जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याच्यामधील kolhapurचं जर पाहिलं, शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड हा घाटमाथ्याचा संपूर्ण जो तालुका आहे त्या तालुक्यामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच गडहिंग्लज, कागल, kolhapur, हातकणंगले, शिरोळ या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळणार आहेत. येणाऱ्या चोवीस तासामध्येही या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. त्यामुळे kolhapur मध्ये जो पुराचं पाणी आहे तीही वाढण्याची शक्यता, म्हणजे नदीची पातळ पातळी जे पातळीचं पाणी आहे ती वाढण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला तर बत्तीस शिराळा असेल, याचबरोबर वाळवा, इस्लामपूर, खानापूर हा जो भाग आहे या भागामध्येही जोरदार ते अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, याचबरोबर विटा असेल आणि जतचा जो पश्चिम पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या पावसाची दाट शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर वाईपासून ते कराडपर्यंत जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्येही अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. जोरदार वारही त्या ठिकाणी सुटण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सातारा, वाई, शिरवळ, फलटण, दहिवडी, वडूज या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. खंडाळाचा विचार केला, शिरवळ, खंडाळा या भागामध्येही उद्या मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोलापूरचं जर पाहिलं तर मा माढा, बार्शी, तसेच करमाळा हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा. याचबरोबर माळशिरस, मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, याचबरोबर सांगोला, पंढरपूर व मंगळवेढाचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर lonavala खंडाळापासून जर भोरपर्यंत संपूर्ण वे तालुक्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर दौंड, बारामती, इंदापूर, सासवड व पुण्याचा पुणे शहराचा काही भाग असेल या भाग हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जुन्नर, घोड आणि शिरूरचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये एक दोन ठिकाणी मुसळधार व काही भागामध्ये जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. नगरचा जर विचार केला तर पारनेर, नगर या दोन तालुक्यामध्ये मात्र मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर श्रीगोंदा, नेवासा, राहुरी, संगमनेर, अकोला, श्रीरामपूर हा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नगरचं पाहिलं तर पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून हलक्या पाऊस त्या ठिकाणी पडत होता, मात्र उद्या त्या ठिकाणी जोरदार सरी पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण जर Marathwada चा जर विचार केला तर सर्वाधिक पावसाची नोंद ही Marathwada मध्ये होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली, जालना व बीडचा दक्षिण उत्तरेकडील भाग आणि लातूरचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सर्वप्रथम परभणी जर पाहिलं तर जिंतूर, पाथरी, परभणी, गंगाखेड, याचबरोबर लातूरचा अंबड, परतूर हा सिंदखेड व उत्तरेतील सिंदखेड राजा जो तालुका आहे vidharbha चा या भागामध्ये ही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. हिंगोली संपूर्ण जिल्हा, नांदेड संपूर्ण जिल्हा या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचं जर पाहिलं धाराशिवमध्ये उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद तसेच कळंब या तालुक्यामध्येही जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला, छत्रपती संभाजीनगरमध्ये जो दक्षिण भाग आहे पैठण, औरंगाबादचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही अतिमुसळधार काय भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. गंगापूर, वैजापूर, खुलताबाद, कंग तसेच कन्नड असेल, सिल्लोड असेल या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर vidharbha चा जर विचार जर केला तर vidharbhaतील बुलढाणा जिल्ह्यातील दक्षिण भाग असेल म्हणजे लोणार, सिंदखेड राजा या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा, तसेच चिखलीपासून जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. तसेच नंदुरा, मलकापूर, जळगाव, संग्रामपूर हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather एक दोन ठिकाणी राहू शकतं, मात्र ढगाळ वातावरण राहील व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी राहणार आहे. याचबरोबर अकोला, यवतमाळचा उत्तरेकडील भाग असेल, वाशिमचा उत्तरेकडील भाग असेल, तसेच वर्धाचा दक्षिण भाग हा जो पट्टा आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच पावसाचं जे प्रमाण असेल ते अत्यल्प राहणार आहे, हलका पाऊस त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे, जास्त जोरदार त्या ठिकाणी पाऊस नाही. याचबरोबर चंद्रपूरमध्ये भद्रावती, सिंदेवाडे, मूल, गोंडपिंपरी हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर उत्तरेकडील जो भाग आहे वरोरा, चिमूर, नागभीड, ब्रह्मपुरी या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस व काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर गडहिंग्लज सॉरी गडचिरोली, भंडारा, गोंदिया तसेच Nagpurचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर कटोल, Nagpurचं कटोल, कळमेश्वर, सावरे, पारशिवनी, रामटेक हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते एक ते दोन ठिकाणी. याचबरोबर अमरावती जर पाहिलं तर अमरावती, तिवसा, मोस मोर्शी आणि वरुड या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर चिखलदरा आणि धरणी या दोन तालुक्यामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता आहे ती म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये आजही मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला. आज आपण सांगितलं होतं की या ठिकाणी मुसळधार, तर ते मुसळधार पडेल, त्याच ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. येणाऱ्या चोवीस तासामध्येही या नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस असेल. त्याच्यामध्ये सरगणा, पेठ, नाशिक, इगतपुरी, सिन्नर, दिंडोरी, कळवण, सटाणा हा जो पश्चिम भाग असेल या भागाचा समावेश आहे. तसेच चंद चांदवड, नांदगाव, येवला, मालेगाव या भागामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळू शकतात व काही एक दोन ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच जळगावचा विचार करा, भडगाव, पारोळा, अमळनेर या व एरंडोल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच जाम यावल, रावेर, तसेच बुदलबाद आणि भुसावळ या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. त्याचबरोबर धुळ्याचं पाहिलं तर धुळ्यामध्ये साक्री, शिंदखेडा हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर शिरपूर हा उत्तरेकडील भागामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच नंदुरबारचं जर पाहिलं तर अकोलबा, भडगाव या दोन तालुक्यामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच नवापूर जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. का एक दोन ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर आपण येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये राज्यातील पूर परिस्थिती कोणत्या तालुक्यामध्ये येणार आहे व कोणत्या गाव असतील याची माहिती आपण स्पेशल रिपोर्टमध्ये देणार आहोत. याचबरोबर हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.